महाराष्ट्राच्या भूमीतून उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल झाला. उमेदवार आहेत महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्ण. महाराष्ट्राचा राज्यपाल देशाचा उपराष्ट्रपती व्हावा असं महाराष्ट्राच्या जनतेला वाटतं, फक्त शरद पवार सोडून. सी पी राधाकृष्ण यांना पाठिंबा देण्यास शरद पवारांनी नकार दिलाय. याचं कारण ते सांगतात, सी पी राधाकृष्ण हे त्यांच्या विचारसरणीचे नाहीत.
झारखंडला राज्यपाल असताना तिथं मुख्यमंत्री हेमंत सोरेन हे काही वर्ष आहेत, त्यांच्या एक केस झाली आणि राजभवनला राज्यपालांच्या समोर मुख्यमंत्र्यांना अटक.
आता पवार असं का बोलले? कारण सी पी राधाकृष्ण झारखंडचे राज्यपाल असताना तिथले मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या विरोधात भ्रष्टाचार विरोधी कारवाई झाली. राज्यपालांनी ती थांबवली नाही याचा पवार काकांना राग आलाय. भ्रष्टाचार विरोधी काम करणं हे पवारांच्या विचारसरणीत बसत नाही म्हणून त्यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांना विरोध केला. हाच आहे पवारांच्या विचारसरणीचा खरा चेहरा. भ्रष्टाचाराला समर्थन देणारा, भ्रष्टाचार विरोधी कारवाई करणाऱ्याला विरोध करणारा.